वर्गणीशिवाय पूर्ण होत नाही. हो, नाही तर आम्ही आमच्या गावात कार्यक्रम घेतो का नाही, शेवटच्या दिवशी जेवण राहते, भव्य महाप्रसाद. त्या दिवशी तर असं खतरनाक राहते वातावरण, जेवढी गर्दी कार्यक्रमाला नाही त्याच्या दुप्पटनं गर्दी जेवायला राहते. आम्ही आमच्या गावात कार्यक्रम घेतो, वर्गणीले फिरतो पुऱ्या गावभर वर्गणी. त्या दिवशी एका काकाच्या घरी वर्गणीला गेलो, म्हटलं काका वर्गणी. अरे बा तुम्हीच होय म्हणून कार्यक्रम करून राहिले म्हणे, ह्या नाही ह्या कार्यक्रम तर कवाचा बंद पडला असता, तुम्हीच होय म्हणून एवढा सुंदर कार्यक्रम आपल्या गावात साजरा आहे, साजरा आहे म्हणे, नाही त्या कार्यक्रम तर आपण कवाचा बंद केला असता म्हणे. तुम्ही लहान लहान पोरं तरुण पोरं तयार झाले ना, हा कार्यक्रम उठून उभा केला म्हणे, आनंद वाटला म्हणे. त्याचं बोलणं ऐकून मला असं वाटलं देते आता हजार रुपये, लिहा म्हणे अकरा रुपये. वर्गणी दिली अकरा रुपये, बावीस जण जेवायला आणले. बरं जेवताना का सरके जेवते म्हणते काय, जेवण करते मांग हात पुसते आणि घराकडे जाते. सरके जेवत नाही, जेवण करताना इतक्या खतरनाक बोलते, ह्या लाईट इथं नव्हता लावायला पाहिजे, त्या घर नेऊन लाव ना. जेवताना गोष्टी इतक्या खतरनाक, भाजी तिखट कमी झाला, काऊन तिखटाच्या महिन्यात झालता काय तू? त्या भंगार गोष्टी बंद करा, समाजासाठी एकत्रित या, तन्मन धनानं सहकार्य करा. कार्यक्रम आपलाच आहे. हात जोडून प्रार्थना करतो मी, गावातले सगळे गावात मिटवा. महिला मंडळीले विशेष प्रार्थना, तुमच्या लेकरासारखा मी, घरातली गोष्ट घराच्या बाहेर जाऊ नका देऊ, कोणतीही गोष्ट घरात मिटवा, विश्वास ठेवा एकामेकावर. आता हे पण आमचे सतीश भाऊ अमरावतीचे, एक तर पेपर वाचत जा तुम्ही, रोजचे प्रकरण इतके खराब आहे, दर दहा मिनिटाला घटस्फोट होऊन राहिले. नवऱ्याचं बायको संघ पटत नाही, बायकोचं नवऱ्या संघ पटत नाही, वातावरण खराब आहे, बोलतच नाही कोणी कोणा संघ. जेव्हापासून तो मोबाईल आला घरातला संवाद संपला. पोरगा बापा संघ बोलत नाही, बाप पोरा संघ बोलत नाही, माय पोरी संघ बोलत नाही, माहीतच पडत नाही, वातावरण खराब झालं. काही काही मायले तर इतकं कौतुक राहते आपल्या पोरीचं, बापा माझ्या पोरीला तर मोबाईल समजे नाही, आता तर ह्या मोठा मोठा मोबाईल वापरते, एवढं कौतुक राहते बायाले काही काही. माझ्या पोरीला पहिले मोबाईल समजे नाही, आता अँड्रॉइड मोबाईल वापरते, मग नऊ महिन्यानं समजते हे रिचार्ज कोण मारलं म्हणून. वातावरण खराब होऊन राहिलं मावशी, आपल्या लेकरी लेकी बाडीकडे लक्ष द्या. खरंच वातावरण देशातलं कुटुंबातलं खराब होऊन राहिलं. सावधान, प्रेम करू नका असं अजिबात म्हणणं नाही माझं. प्रेम जर शिकायचं असेल तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले सारखं प्रेम. प्रेम पाहायचं असेल तर रमाई आणि बाबासाहेब. बाबासाहेब बाहेर देशात शिकाले तर रमा रमाई इथून पैसे पाठवायचे की तुम्ही समाजासाठी काम करून राहिले. सावित्रीबाई फुले पहिली शाळा काढली ना, शिकवायला जायची तर लोकांनी शेण मारलं, दगड मारले, चिखल फेकला. सावित्रीबाई फुले शिकवायला गेल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले बॅगमध्ये दुसरी साडी घेऊन जायचे. सावित्रीआईला म्हणायचे दुसरी साडी नेस, परत शिकव.
म्हणून हात जोडून प्रार्थना, तुम्हाला प्रेमच पाहायचं असेल तर सावित्रीबाई फुले आणि रमा महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आणि रमाई, हात जोडून प्रार्थना करतो. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, घरातले भांडणं घरात मिटवा. दर दहा मिनिटांना घटस्फोट होऊन राहिले, विश्वास नाही राहिला कोणाचा कोणावर. हे आमचे अमरावतीचे मित्र आहे सतीश दादा इंगोले, टाळी वाजवून द्या त्याच्या नावानं. हेले दहा वर्षाचा पोरगा आहे पिंट्या. त्या दिवशी याची पत्नी माहेरी गेली, तिथून त्या वहिनीनं यायले फोन केला, म्हणे हॅलो कुठं आहे म्हणे तुम्ही. हे म्हणे कुठं आहे म्हणजे काय घरीच तर? म्हणे घरी आहे. मला विश्वास नाही म्हणे तुमच्यावर, खरं खरं सांगा कुठं आहे. हे म्हणे घरी जाओ. म्हणे घरी आहे, जर घरी असाल म्हणे तर किचन मध्ये जा, मिक्सर चालू करून दाखवा. हे गेले किचन मध्ये, चालू केला मिक्सर, भुर्र. त्या वहिनी म्हणे घरीच आहे, ते आवाज ऐकला मिक्सरचा. दुसऱ्या दिवशी फोन केला, कुठं आहे म्हणे. हे म्हणे घरी जाओ. घरी आहे, मिक्सर चालू कर. दुसऱ्या दिवशी मिक्सर चालू करायला लावला. तिसऱ्या दिवशी फोन केला, मिक्सर चालू करायला लावला. पाचव्या दिवशी त्या वहिनी डायरेक्ट घरी आल्या. यायचा पोरगा हॉलमध्ये अभ्यास करून राहिला होता. आल्याबरोबर, का रे पिंट्या बाबा कुठं गेले? पिंट्या हुशार, काय विचारतो आई, बाबा कुठं गेले, बाबा कुठं गेले. ज्या दिवशी म्हणे तू मामाच्या गावले गेली म्हणे, त्याच दिवशी बाबा कुठं तरी गेले म्हणे. बरं गेले ते गेले, एकटे नाही गेले, घरचा मिक्सर घेऊन गेले म्हणे. म्हणजे येईले मालूम होतं ना आपली चिची धाव कुठपर्यंत आहे. म्हणून सावधान, विश्वास ठेवा एकामेकावर. याच्या नावानं जोरदार टाळी वाजवून द्या एक वेळा. आज त्याचा वाढदिवस आहे. हा, आनंद वाटला तुमच्या गावात येऊन. वेळ कमी आहे आपल्याजवळ, दहा पाच मिनिटं असं नाही, पाच मिनिटात बोलतो आणि कार्यक्रम थांबवतो. शेवटचा मुद्दा लय महत्वाचा आहे, सर्वात महत्वाचा. हा मुद्दा ऐकताना कानाचे पडदे उघडे ठेवून हा मुद्दा ऐका. शेवटचा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे मावशी. हा मुद्दा इतका महत्वाचा, या तरुण पोरांनी विशेष ऐका. तरुण पोरांना प्रार्थना राहील, लक्षात घ्या रे पोरं, आपल्याला सध्या पाच सत्ता काबीज करायची आहे. किती सत्ता? पाच सत्ता काबीज करायची आहे. पहिल्या नंबरची सत्ता धर्मसत्ता, दुसऱ्या नंबरची अर्थसत्ता, राजसत्ता, शिक्षण सत्ता आणि सर्वात महत्वाची शेवटची सत्ता आहे प्रसार माध्यम सत्ता. कोणती सत्ता? प्रसार माध्यम सत्ता, ज्याला इलेक्ट्रॉनिक्स प्रिंट अँड मीडिया म्हटलं जाते. हे पाचव्या नंबरची सत्ता आपल्या हाती असणं काळाची गरज आहे. काहून का मुठभर असे पत्रकार शिल्लक आहे देशात जे सत्य लिहितात, मुठभर असे पत्रकार आहेत देशात जे सत्य छापतात, आणि मुठभर असे पत्रकार शिल्लक राहिले जे सत्य मांडतात. नाही तर पत्रकार लोकांना फसवून टाकलं, तेलेच तर धाब्यावर बसून राहिले लोक, वातावरण खराब करून टाकलं. मुठभर पत्रकार शिल्लक आहे. नाही तर पेपर वाचा रोज मावशी, पेपरच्या पहिल्या पानावर बातमी राहते पंप लुटला, दुसऱ्या पानावर बातमी राहते इमारत कोसळली, आणि तिसऱ्या पानावर बातमी राहते अंगणवाडीची बाई घुगऱ्या खाऊन फुगली.
या भंगार बातम्या पेपरमध्ये राहते, खरं कोणी मांडत नाही आजकाल, सत्य मांडत नाही. आता पहा बरं, तुमच्या गावात निवारा फाउंडेशनच्या माध्यमातून एवढ्या सुंदर घराचं बांधकाम केलं या मुलींसाठी, किती पेपरला बातम्या आल्या त्याच्या. म्हणून सत्य दाबायचा प्रयत्न चालू आहे जिकडून तिकडून. आणि काही लोक फक्त श्रेय लाटासाठी बसले आहेत. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत म्हटलं आहे, ग्रामगीतेत तुकडोजी महाराजांनी म्हटलं आहे, काही लोक फक्त श्रेय लाटतात दुसऱ्याच्या कामावर, घरीसारखेच लक्ष राहते, काम दुसरा करते आणि ह्या मधात टाकून जी सांगते. म्हणून सावधान. आता तुमच्या गावचे आदरणीय कर्नाशे सर आणि रोशन दादा कर्नाशे, टाळी वाजवून द्या त्याच्या नावानं एक वेळा. त्या निवारा फाउंडेशनच्या माध्यमातून एवढं सुंदर काम. म्हणून हे भक्ती आहे. डोळे मिटून भक्ती केल्यापेक्षा रस्त्याचे काटे उसळा, हे सर्वात मोठी भक्ती आहे. आज मी कीर्तन करतो ना मावशी, नुसतं कीर्तन नाही करत, जगतो मी कीर्तन. माझं लग्न झालं, सत्यपाल महाराजांनी लग्न लावलं माझं, रजिस्टर लग्न केलं मी, रजिस्टर इंटरकास्ट लग्न आहे माझं, रजिस्टर लग्न. रजिस्टर लग्न केलं, तिनं सही केली एका फॉर्मवर, मी सही केली, झालं लग्न. पण दुसरा फॉर्म आम्ही नवरा बायकोनं भरला, देहदान. आम्ही दोघं जर कुठेही मरू तर आमची बॉडी मशानभूमीत जाणार नाही, तर आमची बॉडी मेडिकल कॉलेजला जाईल. त्याला देहदान म्हणतात. ती भक्ती आहे आज. रक्तदान, नेत्रदान, अवयवदान ही खरी भक्ती आहे, ही काळाची गरज आहे आज. म्हणून हात जोडून प्रार्थना करतो मी, आज समाजाला कोणत्या विचाराची गरज आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्य परेशान हो सकता है लेकिन सत्य पराजित हो सकता सत्याला कोणी किती काही दाबन, पण सत्य दबणार, सत्य दबणार.
नहीं.
सत्य कोणी किती काही लपवण्याचा प्रयत्न करन, पण सत्य लपणार सत्य लपूच शकत नाही.
नाही.
कारण तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही आणि मानियले नाही बहुमता. मी तुम्हाला आधीच सांगितलं, आम्ही सत्य बोलतो, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. सत्य बोललं का या देशात त्याला लंब करतात. पण घाबरायचं नाही, सत्यमेव जयते. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित हो सकता म्हणून मी आधीच सांगितलं, पाच सत्ता काबीज करायची आहे.
नहीं.
अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता, शिक्षण सत्ता आणि पाचव्या नंबरची आहे प्रसार माध्यम सत्ता. मी प्रूफ करून देऊ शकतो का सत्य जर कोणी दाबाचा प्रयत्न केला, सत्य दबत, सत्य ऑटोमॅटिक कोणत्या ना कोणत्या मार्गाने समोर येणार आहे. सत्य कोणी किती काही लपवण, पण सत्य लपणार सत्य आपोआप समोर येते एक दिवस.
नाही.
सत्यमेव जयते. मी प्रूफ करून देऊ शकतो. आमच्या गावात कन्हेरे पोरं एक छत्तीस वर्षाचा पोरगा आहे. किती वर्षाचा? छत्तीस वर्षाचा पोरगा आमच्या गावात आहे.
आणि त्याचं लग्नाचा कुठं योग नाही येऊन राहिला, त्याचं लग्नच नाही जुळून राहिलं. शेवटी एका पोरीच्या बापानं त्या पोराच्या बापाला फोन केला, म्हणे आमची पोरगी लग्नाची आहे, तुम्ही आमच्या घरी पोरगी पाहायला येऊ शकता. ठरल्याप्रमाणे पोराच्या बापानं पोराला बोलावलं, म्हणे हे पाय आतापर्यंत भरपूर पोरी पाहिल्या म्हणे आपण, पण कुठेही तो लग्नाचा योग कुठं आला नाही, सगळे इकडे तुले नापसंतच केलं. म्हणून आता एक गोष्ट लक्षात ठेव म्हणे, जिथं आपण उद्या पोरगी पाहायला जाणार आहोत तिथं कोणाही संग एक शब्दही बोलायचा
नाही.
पोरगा म्हणे बाबा तुम्ही म्हणाल तसंच आपण पोरगी पाहायला जाऊ, पण मी कोणा संग एक शब्दही बोलणार ठरल्याप्रमाणे पोराकडचे पाच सहा जण पोरीच्या घरी गेले पोरगी पाहायला.
नाही.
पोरीनं ट्रेमध्ये पोहे आणले, नवरदेवाच्याकडचे पाहुणे बसले या साईडनं आणि नवरीकडचे पाहुणे बसले या साईडनं. पोरीनं ट्रेमध्ये पोहे आणले, सगळेले पोहे वाटले. पोराचीकडचे पाहुणे चमच्यानं पोहे खात जाय आणि पोरीकडच्या पाहुण्याकडे मोठं मोठं पाहत जाय. पोरीकडचे पाहुणे चमच्यानं पोहे खात जाय आणि पोराकडच्या पाहुणेकडे मोठं मोठं पाहत जाय. पण कोणीच कोणासंग शब्दही बोलायला तयार.
नव्हतं.
थोड्या वेळात कनी पोरीनं पोहे खाऊन झाल्यावर पोरीनं ट्रेमध्ये चहा आणला. काय आणला?
चहा.
चहा. बरं, चहा असा कपात आणला. पहिले कनी आपल्या इकडे कनी काय होतं, आमच्या इकडे केसावर फुगे भेटायचे. आता केसावर फुगे बंद झाले, आता केसावर भेटते कप भेटते ना, ते लोकल कप होते. त्या लोकल कपामध्ये त्या पोरीनं चहा आणला, सगळेले चहा वाटला. नवरदेव कोपऱ्यात बसला होता, त्याच्याजवळ चहाचा कप घेऊन गेली. जसं नवरीनं पोरीनं चहाचा कप पोराच्या हाती दिला, जसा पोरी पोरीनं पोराच्या हाती कप दिला, कपाची दांडी आली पोरीच्या हातात आणि कप राहिला पोराच्या हातात. जशी कपाची दांडी तुटली तसाच पोरगा घाबरला आणि गरम गरम चहाचा कप त्याच्या मांडीवर सांडला. जसा चहाचा कप त्याच्या मांडीवर सांडला, पोरगा घाबरला आणि जोरात बोंबलला, दलम आहे, दलम आहे, दलम आहे, दलम आहे. जसा पोरगा म्हणे दलम आहे, दलम आहे, दलम आहे, दलम आहे, तशीच पोरगी म्हणे म्हणे दलम आहे तर मग फुतू फुतू पेन म्हणे. होते का नाही दोन्ही हँडसेट सारखे? होते ना हँडसेट सारखे? सत्य लपते काय? सत्य लपत म्हणून सत्यमेव जयते.
नाही.
म्हणून महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात सत्य शोधक व्हा. काय म्हणतात? सत्य शोधक व्हा.
सत्यशोधक.
म्हणून पुस्तकं वाचा. पुस्तकं वाचल्यानं माणसाचं मन, मस्तक, मेंदू मनगट शाबूत राहते. आणि हे मनगट मस्तक ज्या ज्याचं शाबूत आहे त्याचं मस्तक कोणासमोर नतमस्तक होत. म्हणून ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर होईन भुई सपाट. म्हणून सावधान.